हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील नरंदे हायस्कूलचा प्रवास हा गौरवशाली आहे. इथला प्रत्येक विद्यार्थी सर्व गुण संपन्न होण्याचा प्रयत्न करतोय. शाळेत हायटेक सुविधा देण्याचा संस्थेचा प्रयत्न असून शाळेतील संस्कार, मूल्य शिक्षण यावर हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती अविनाश बनगे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना बनगे म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपली स्वप्न पाहावीत, खूप अभ्यास करावा, संघर्षातून मार्ग कसा काढावा, विविध शालेय स्पर्धांमधील सहभाग, स्पर्धा परीक्षेच्या रूपात आपली तयारी करावी, आपल्यासमोर उद्दिष्ट ठेवावं, निरंतर वाचन करावं असं सांगितलं. आपल्या भाषणात बोलताना माननीय प्रतापराव देशमुख यांनी शाळेच्या सुरुवातीचा प्रवास सांगितला. या प्रवासामध्ये स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब आणि स्वर्गीय विलासराव देशमुख, तत्कालीन शिक्षण मंत्री, त्यांचे योगदान यावर त्यांनी आपले विचार व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी शालेय स्पर्धा परीक्षेमधून करिअर करावं, अभ्यास करावा, U P S C, M P S C यासारख्या विविध स्पर्धा परीक्षेतून आपलं ध्येय गाठावं असं सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. नागनाथ एज्युकेशन सोसायटी नरंदे संचलित नरंदे हायस्कूल नरंदे नामफलकाचं पूजन करण्यात आलं. या निमित्तानं प्रशालेच्या आवारात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वसंत मोहिते, विश्वास भंडारी, संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संस्थेच्या सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, मुख्याध्यापक बी एस खोत यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस आर शिंदे यांनी केलं, तर स्वागत व प्रास्ताविक वाय एम बोराटे यांनी केलं, तर आभार ए व्ही गायकवाड यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.